Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. संगीत रंगभूमीवरील ज्येष्ठ गायिका अभिनेत्री किर्ती शिलेदार यांचं पुण्यात निधन झालं आहे. त्या सत्तर वर्षाच्या होत्या. काही दिवसापासून तब्येत खालावल्याने त्यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. दोन हजार अठरा साली झालेल्या अखिल भारतीय मराठा नाट्य संमेलनाच्या त्या अध्यक्षा राहिल्या होत्या. पुणे प्रतिनिधी वैभव मोरे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.